नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत Germany मध्ये शिक्षण घेण्याबद्दल, म्हणजेच बॅचलर आणि मास्टरसाठी जे काही कोर्सेस Germany मध्ये अवेलेबल आहेत, त्यांच्या रिक्वायरमेंट काय आहे, त्याचा किती खर्च येतो, Admission Process काय आहे आणि पब्लिक व प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमधला फरक काय असतो, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर चला तर मग बघूयात. पहिला पॉईंट येतो की Why Study in Germany, म्हणजे Germanyमध्ये का? तर कारण Germany हा जगातील एक लोकप्रिय Study Abroad destination आहे. म्हणजे त्या ठिकाणी भरपूर पब्लिक युनिव्हर्सिटी आहे जवळपास, त्यांची जी ट्युशन फीज असते ही शून्य असते, फक्त तुम्हाला सेमिस्टर फीज द्यावी लागते आणि ती फार एकदम क्षुल्लक असते, एवढी काही जास्त नसते. त्यानंतर वर्ल्ड रँकिंगमध्ये अनेक जर्मन युनिव्हर्सिटी ह्या टॉप लिस्टवरती आहेत, जेणेकरून रेकॉग्नायझेशन खूप चांगलं भेटतं, जॉब तुम्हाला फार लवकर भेटून जातो, कारण की युनिव्हर्सिटी ह्या फार टॉपच्या असतात त्याच्यामुळे. त्यानंतर तुम्हाला रिसर्च आणि इनोव्हेशनसाठी प्रचंड संधी जर्मन मार्केटमध्ये अवेलेबल आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला पार्ट टाईम जॉब करून तुमचा खर्च भागवता येतो आणि दर आठवड्याला वीस तास तुम्हाला पार्ट टाईम करायला भेटतो. हा जर्मन गव्हर्नमेंटचा रूल आहे आणि जर याच्यात तुम्ही जर वीस तासापेक्षा जास्त करत असाल तर ते वैध धरलं जातं, जेणेकरून तुम्हाला खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. तो मेक शुअर वीस तासच आठवड्याभर तुम्हाला करायचा आहे पार्ट टाईम जॉब. तर आता बघूयात, जर जर तिथं तुमचं शिक्षण पूर्ण होत असेल Germany मध्ये तर त्याच्यानंतर तुम्हाला अठरा महिन्याचा पोस्ट स्टडी वर्क विजा मिळतो, म्हणजे जेणेकरून तुमचं मास्टर किंवा बॅचलर ज्यावेळेस कंप्लीट होतं त्याच्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी अठरा महिने तुम्ही जॉब सर्च करू शकता. तर हे झालं की Germany मध्ये आपण का Study Abroad करावं, म्हणजे शिक्षण, हायर शिक्षण का घ्यावं. आता दुसरा पॉईंट आहे टाईप्स ऑफ the university. तर Germany मध्ये तीन प्रकारच्या युनिव्हर्सिटी आहेत. एक झालं तुमची पब्लिक युनिव्हर्सिटी, म्हणजे सरकारी आहे ती युनिव्हर्सिटी आणि त्या ठिकाणी खर्च फार कमी लागतो आणि चांगल्या दर्जाचे एज्युकेशन ते तुम्हाला भेटत असतं. दुसरं युनिव्हर्सिटी आहे प्रायव्हेट युनिव्हर्सिटी, त्या ठिकाणी खर्च हा फार जास्त लागतं आणि स्पेशलायझेशन कोर्सेस फार जास्त असतात, इंग्लिश थॉट फार इंग्लिश थॉट कोर्सेस पण फार जास्त असतात as compare to the public university. तर ते पण एक चांगलं ऑप्शन आहे, बट त्या ठिकाणी खर्च हा जास्त लागतो, एवढं लक्षात असं मित्रांनो. आणि एक तिसरी युनिव्हर्सिटी आहे त्यात ती आहे अप्लाइड सायन्स, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज आणि इंडस्ट्री ओरिएंटेड कोर्सेस भेटतात, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं प्रॅक्टिकल नॉलेजमध्ये फार जास्त भर भेटते आणि तुम्ही थेरॉटिकल नॉलेजवरती जास्त डिपेंडेबल राहत नाही. तर ह्या तीन प्रकारच्या युनिव्हर्सिटी आपण बघितल्या की त्या Germany मध्ये अवेलेबल आहेत.
त्यानंतर एलिजिबिलिटी काय असतो क्रायटेरिया बॅचलरसाठी पण आणि आपण मास्टरसाठी पण बघू. तर बॅचलरसाठी बारावी पास, तुमचं सायन्स झालं, कॉमर्स झालं किंवा आर्ट्स झालं, ते कशातही असो, आणि तुम्ही तो तुमचा जो बॅचलर कोर्स तुम्ही निवडणार आहात तो त्याच्याशी संलग्न असावा पाहिजे, जेणेकरून म्हणजे आता माझं बारावी सायन्स जर झालं असेल तर ऑब्व्हियसली मी बी एस सी नाही तर बी टेक तिथं बघेल. आणि जर माझं एक्झाम्पल बी कॉ बारावी कॉमर्स झालं असेल तर त्याच्याशी लाईक बी कॉम झालं, बी बी ए झालं, असले कोर्सेस मी त्या ठिकाणी बघेल. नाहीतर दुसरी गोष्ट लाईक आर्ट्ससाठी आर्ट्ससाठी पण तिथं बी ए इन आर्ट्स नाहीतर बी ए इन हिस्ट्री हे असले खूप सारे बॅचलर कोर्सेस त्या ठिकाणी अवेलेबल आहे. पण त्याच्यासाठी क्रायटेरिया आहे तुम्हाला किमान साठ टक्के तरी असायला हवेत. दुसरी गोष्ट आयलेट्स, ही आयलेट्स एक्झाम जी आहे ती तुम्हाला तिथं जाण्यासाठी द्यावी लागते, कारण की तुमची इंग्लिशमधली प्रोफि प्रोफिशियन्सी किती आहे हे त्या आयलेट्स एक्झाममधून दर्शवलं जातं आणि त्याच्यासाठी सिक्स बँड हा गरजेचा आहे. जर तुम्ही जर्मन लँग्वेजमध्ये शिकणार असाल तर तुम्हाला जंग जर्मन लँग्वेजचं बी टू नाही तर सी वन लेवलचं सर्टिफिकेट लागतं. ते तुम्हाला टेस्ट डॅफ नाही तर डी एस एच ज्या ऑर्गनायझर ऑर्गनायझेशन आहे इंडियामध्ये त्यांच्याकडनं भेटतं. आणि ए पी एस सर्टिफिकेट हे पण तुम्हाला गरजेचं आहे. नंतर आपण मास्टरसाठी लागणारे क्रायटेरिया काय तो आपण बघणार आहोत. लाईक तुमचं बॅचलर कुठल्या पण रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटीमध्ये झालेलं असावं इंडियामध्ये, आणि त्यासाठी पण आयलेट्स आणि टोफेल हे गरजेचंच आहे. आणि कधीकधी जी आर ई आणि जी मॅट ह्या दोन एक्झाम पण व्हॅरी करतात, it's depend on that university. आणि ए पी एस सर्टिफिकेट पण गरजेचं आहे. तर आपण क्रायटेरियाबद्दल बोललो, आता आपण दुसऱ्या गोष्टीकडे वळूयात, Admission Process. तर आता ॲडमिशन प्रोसेसमध्ये काय इम्पॉर्टंट आहे की पहिली गोष्ट आहे ती युनिव्हर्सि युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्ट करणे. म्हणजे तुम्हाला कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे बॅचलरसाठी किंवा मास्टरसाठी हे तुम्हाला पहिले निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं ए पी एस सर्टिफिकेट मिळवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स तयार करायचे. त्या डॉक्युमेंट्समध्ये तुमचं transcripts, L O R, S O P, C V, language language टेस्टचे score या सगळ्या गोष्टी लागतील. नंतर युनी असिस्ट किंवा डायरेक्ट अर्ज तुम्ही करू शकता. युनी असिस्ट म्हणजे तुम्ही कुठल्या पण लोकल जे आपण एजंट म्हणतो, एजन्सी म्हणतो, त्यांच्याकडनं करू शकता, नाहीतर तुमचे स्वतःचं पण तुम्ही डायरेक्ट अर्ज करू शकता. त्यानंतर असतं ऑफर लेटर मिळवणं. ऑफर लेटर मिळवणं म्हणजे युनिव्हर्सिटीकडनं तुम्हाला ॲडमिशनचं ऑफर लेटर येतं. आणि त्यानंतर एक अजून एक गोष्ट आहे की ब्लॉक अकाउंट उघडणं. आता ब्लॉक अकाउंटचा जर विषय जर आलाच आहे तर ब्लॉक अकाउंटबद्दल मी तुम्हाला सांगतो की ब्लॉक अकाउंट म्हणजे काय असतं, ते फायनान्शियल प्रूफ असतं. तर तुम्हाला अक अकरा हजार दोनशे आठ युरो पर युरो या अकाउंटमध्ये पर इयर ह्या अकाउंटमध्ये ठेवावे लागतात. आणि इंडियामध्ये त्याची जर आपण कन्वर्ट केलं तर ते दहा लाख होतात आणि दर महिन्याला तुम्हाला नऊशे चौतीस युरो हे जर्मन गव्हर्नमेंटकडनं त्या बँक अकाउंटमध्ये तुम्हाला डिपॉझिट होतात, जेणेकरून तुम्ही ते यूज करू शकतात. आणि हे अकाउंट खूप साऱ्या बँकिंगकडनं भेटतं. मी बँकिंगचं काही मार्केटिंग ह्या ठिकाणी करत नाही आहे, बट तुम्हाला डिस्प्लेवरती दिसून जातील की कुठले कुठले बँक्स आहेत ते तुम्हाला ब्लॉक अकाउंट प्रोव्हाइड करतील. आणि त्यानंतर ह्या सगळे डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला जर्मन एम्बेसीमध्ये जावं लागतं. लाईक व्ही एफ एसमध्ये पण जाऊ शकतात, नाहीतर डायरेक्ट जर्मन एम्बेसीच्या ज्या ठिकाणी ऑफिस असतील त्या ठिकाणी तुम्हाला विजाचा अर्ज भरावा लागतो. या गोष्टी झाल्यानंतर डॉक्युमेंट्स रिक्वायरमेंट बाकीचे, जसे काही पासपोर्ट, बारावी आणि दहावीचे सर्टिफि मार्कशीट किंवा बॅचलरचे मार्कशीट सर्टिफिकेट, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागतात. आता आपण दुसऱ्या गोष्टीवरती बोलूया, like cost of the education, म्हणजे तुम्हाला किती खर्च येणार आहे ह्या एज्युकेशनसाठी. तर पब्लिक युनिव्हर्सिटीमध्ये जर जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला शून्य ते पंधराशे प्रति सेमिस्टर, म्हणजे पर सेमिस्टर तुम्हाला पंधराशे शून्य झिरो ते पंधराशे युरो हा खर्च येऊ शकतो. हे पब्लिक त्या पब्लिक युनिव्हर्सिटीवरती डिपेंड आहे. त्यानंतर प्रायव्हेट युनिव्हर्सिटीबद्दल बोलायला गेलो तर खर्च हा फार जास्त असतो, कारण की प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये जी फीज असते ती दहा हजार युरो ते वीस हजार युरो प्रतिवर्ष असू शकते. आणि आता आपण लिव्हिंग एक्सपेन्सकडे जर बघितलं, साधारणतः तुम्हाला साडेआठशे युरो ते हजार युरो प्रति महिना हा खर्च लागू शकतो. म्हणजे आपण भारतात I N आरमध्ये जर कन्वर्ट केलं तर नऊ ते दहा लाख प्रतिवर्ष हा खर्च तुम्हाला येऊ शकतो. तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्याव्या लागतील की कॉस्ट ऑफ एज्युकेशनबद्दल. आणि आता आपण जाऊयात स्कॉलरशिपबद्दल माहिती घेण्यासाठी, लाईक डॅड स्कॉलरशिप, त्याच्यानंतर खूप साऱ्या स्कॉलरशिप आहेत. जवळपास चार स्कॉलरशिप तुम्हाला अवेलेबल असतील. त्यातली तुम्ही कुठली पण ॲप्लिकेबल होत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करून तुम्ही तुमची फीज व्हॅरी करू शकता. तर थोडक्यात सांगायचं झालं तर मित्रांनो, Germany हा भारतीय विद्यार्थ्यांसाठी सर्वोत्तम पर्याय आहे. कमी खर्च लागतो, त्यात तुम्हाला वर्ल्ड क्लास एज्युकेशन भेटतं, पार्ट टाईम जॉब करण्याची संधी भेटते आणि तुमचं करिअर फार ब्राईट असतं. तर एवढंच सांगतो मित्रांनो की लवकरात लवकर विचार करा तुम्हाला एक तुमचं हायर स्टडीबद्दल, लाईक बॅचलरसाठी किंवा मास्टरसाठी. आणि इथंच ह्या सगळे गोष्टी सांगून मी माझे मी माझ्या ह्या व्हिडिओला संपवत आहे. तर धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून स्टडी ॲब्रॉडविषयी जाणून घ्यायचं असेल आणि अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर आपण लवकरच भेटूया एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.